श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे अमावस्या, आज देखील आहे पण उद्या लक्ष्मीपूजन आहे. मग उद्या आपल्याला आंब्याच्या पानांचा प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे, उद्या आहे लक्ष्मीपूजन. काही भागामध्ये आज देखील होणार आहे, पण आपल्याला समजा ज्या ठिकाणी उद्या होणार आहे त्यांनी हा उद्या उपाय केला तरी देखील चालेल. उद्या आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. बघा, पंचगव्य टाकून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर अगदी घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र नसेल तर तुम्ही अगदी बघा गुलाबजल जरी घरामध्ये शिंपडलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला बघा नित्यनियमाची आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उंबरट्याला स्वच्छ पुसून हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच दारासमोर छान रांगोळी काढायची आहे. जास्त मोठी रांगोळी काढणं नाही झाली तर अगदी आपण लक्ष्मीचे पावलं जरी काढले तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या दरवाजावरती या प्रकारे बघा आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते लावायचं आहे. आपल्याला आंब्याची पानं घेताना अगदी स्वच्छ व्यवस्थित तसेच कुठेही किडलेली वगैरे घ्यायची नाही. आता असे आंब्याची पानं तुम्ही समजा 7, 11 किंवा 21 घेतले तरी देखील चालेल. मात्र ही आंब्याची पानं घेताना आपल्याला झाडाचे आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला बघा या प्रकारे स्वास्तिक जे आहे ते पानावरती काढून घ्यायचं आहे. इथे बघा मी पूर्ण असा गंध काढून घेतलेला आहे आणि आपल्याला या पानावरती एक स्वास्तिक जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि असा छोटा मी तुम्हाला हाताने काढून दाखवायले आहे. छोटा आपण एका काडीनं जरी स्वास्तिक काढलं तरी देखील चालेल. आता स्वास्तिक काढताना बाजूने आपल्याला 4 डॉट जे आहेत ते देखील द्यायचे आहेत स्वस्तिकमध्ये, तसेच बाजूच्या 2 लाईन ज्या आहेत त्या देखील द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हे आपल्याला घराच्या मेन दरवाजावरती 11 किंवा 21 पानांचं जे तोरण आहे तर ते तोरण आपल्याला उद्या लावायचं आहे. आता तोरण लावल्यानंतर आपल्याला उंबरट्याची पूजा देखील करायची आहे. उंबरट्याची पूजा करत असताना आपल्याला आपल्या दरवाजावरती देखील शुभ लाभ लिहायचा आहे, स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शुभतेचं मांगल्याचं प्रतीक आहे.
आणि बघा, आपण जर आपल्या दरवाजावरती या प्रकारे स्वास्तिक काढून आंब्याच्या पानांचं जर तोरण लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता, दारिद्र्य जे काही दोष आहेत ते प्रवेशच करणार नाहीत. त्यामुळे आपल्याला या आंब्याच्या पानांचं जे तोरण आहे ते उद्या आपल्याला आपल्या दरवाजावरती लावायचं आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हे आंब्याच्या पानाचं तोरण लावत असताना आपल्याला आपल्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करायचे आहे आणि हे जे तोरण आहे ते आपल्या दरवाजावरती लावून द्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला आपल्या उंबरट्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर स्वास्तिक काढायचं आहे. तसेच अष्टलक्ष्मी स्वरूप म्हणून 8 टिपके हळदीचे आणि कुंकवाचे देखील द्यायचे आहेत. छान स्वास्तिकला तसेच दरवाजाला, उंबरट्याला, या तोरणाला आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती आणि स्पेशली आपल्याला उद्या तुपाचा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या उंबरट्याच्या बाहेर सकाळी आणि सायंकाळी देखील लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये अखंड फुलांच्या 2 लवंगा आणि 1 कापराची वडी जी आहे ती कुस्करून टाकायची आहे. बघा, आपण जर ह्या सेवा केल्या तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल. तसेच आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, मग कितीही प्रखर पितृदोष असू द्या, ग्रहदोष, वास्तुदोष यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेशही करणार नाहीत आणि आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे ती कायमस्वरूपीची बाहेर निघून जाईल. तर या जी सेवा आहेत ती वेळात वेळ काढून करण्याचा प्रयत्न करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये किती सकारात्मक बदल जे आहेत ते दिसून येतील. तसेच घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी ही कायमस्वरूपी नांदेल. तर अशा प्रकारे बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.